Mumbai हल्ल्याचा आरोपी Tahawwur राणाचं भारताकडे प्रत्यार्पण होणार असल्याची माहिती आहे. तसा निकालच अमेरिकेच्या कोर्टानं दिला. या निकालामुळे राणाला मोठा झटका बसलाय. मुंबईवर 2008 साली Lashkar-e-Taibaचा हल्ला केला होता. या हल्ल्याच्या कटामध्ये Tahawwur राणाचा सहभाग होता. त्याचे सर्व पुरावे वारंवार भारतानं दिले. त्यामुळे भारत आणि अमेरिकेत राणाच्या प्रत्यार्पणाबाबत एक करार झाला. त्याद्वारे त्याला भारताच्या स्वाधीन करता येऊ शकतं अशी माहिती आता समोर आली. सर्वात मोठी बातमी सध्या आपण पाहतोय. Mumbai हल्ल्याचा आरोपी Tahawwur राणाचा आता भारताकडे प्रत्यार्पण होणार असल्याची माहिती आहे. तसा निकाल अमेरिकेच्या कोर्टानं दिला. या निकालामुळे राणाला मोठा झटका बसलाय. मुंबईवर 2008 साली Lashkar-e-Taibaनं हल्ला केला होता. या हल्ल्याच्या कटामध्ये Tahawwur राणाचा सहभाग होता. त्याचे सर्व पुरावे भारतानं वारंवार दिले होते. त्यामुळे भारत आणि अमेरिकेमध्ये राणाच्या प्रत्यार्पणाबाबत करार झाला होता आणि त्याद्वारे आता त्याला भारताच्या स्वाधीन करता येऊ शकतं.
Zee 24 taas.